हॅलो सर्वांना शुभ सकाळ आणि माझ्या एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर चला, आज आम्ही आलो आहे नगरसूल येथे, म्हणजे गावाकडे आणि मामाच्या इथं. तर आज आहे 31 डिसेंबर आणि मामांनी 31 डिसेंबरचाच कार्यक्रम करायचं ठरवलं. तर त्यामुळं मग आम्ही नाशिकवरनं इथं नगरसूल गावी आलो आहे आणि मामाचा जो कार्यक्रम आहे ना, तो त्यांच्या शेतात आहे. तर त्यासाठी आता मामाच्या घरी आल्यानंतर आता इथूनच ही गाडी केली आहे आणि हिच्यामध्ये बसूनच आम्ही त्यांच्या शेतात जाणार आहे आणि तिथं छोटं त्यांचं घर आहे, तर तिथंच कार्यक्रम आहे, म्हणजे म्हसोबाचं कारण करायचं आहे त्यांना. तर त्यासाठी आता आम्ही सर्व त्यांनी सामान वगैरे घेतलं आहे, जिथं तो स्वयंपाक बनवणार आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्हीही स्वयंपाक असतो. तर आता त्याचं सामान ते भरून घेत आहे गाडीमध्ये होतो आणि मामी त्यांची सर्व तयारी झालेली होती. तर चला आता व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि खूप छान असा व्हिडिओ आहे त्यांच्या शेतातला.
लेडीज को बैठने दो, लेडीज.
आम्ही चढताना आमचं घ्या.
हा, बसू बसू.
अरो घाबरला, अरो घाबरला.
म्हणजे मग थोडस तिकडून बी हे नाही राहायचं. इथं बसतील. म्हणजे असं राहू दे. म्हणजे मग आधार बस.
पुढे असेल तर काही बुयागी पुढे ठेवा. पुढे ठेवायचं तर काही पुढं पुढे
नाही का मग जाऊ दे.
नाही काय
मी काय म्हणते, गोण्या तिथं मग पुढं कुणीच बसा.
पुढे बसतो वाटलं तर इथं.
हा, होईल का मग? ऐ, मावशी कुठे?
त्याला उतरव खाली.
अजून तुझं दातच घासणं चालू आहे.
घरात का चालले पुढं? हा ना, थोडं झाकण राहू द्या ना मग. या बाय, याच्यात गुंडाळा.
निघाली का गाडी? नाही का? थोडं पाण्यात धर ना मग. पाणी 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 पाण्यात ठेव, पाण्यात ठेव. ते सजन नाना.
बाबा थोडा वेळ करून घ्या.
आणि मग तुझ्या काढतोय.
हे काय हे काय म्हणतात?
किंवा
पप्पा पप्पा.
राहून राहून पप्पाची आठवण येते.
एक
वा, उई. हे काय होतं?
कीर्तन लावून दे.
कोण नाही पडायचा.
पकड.
किती दिवस झाले नवरात्राच्या आधीच येत होता आहे ना. आता शेंगा काढायला आलो होतो तेव्हाच म्हणे. म्हणून भाऊ जत्राला खाली पाय ठेव. हा, जत्राला सोडलं. बाहेर
आता मग असं कसं तुम्ही फोन पडाल पण बोलता ते पण.
काय चांगला आहे, पावसात सगळे खराब झाले. खराब झाले ना मग. कलर असा येऊन गेला. हे काय असं पावसामुळे. हा, या असं कलर झाले. ते काय वाळवायचे, बाजूला करायचे.
भाऊ थांबा आता.
आता सुद्धा धुकं आहे पाहिलं
भैया मामाच्या मोबाईल मध्ये, भैया मामाचा मोबाईल बघ.
हा
चांगलं
कोणते आहे?
14 प्रो.
वरतच राहील.
14 Pro Max.
4.4.
चांगले बाबा. कधी येणार आमच्याकडे काय माहिती.
मोबाईल जरा मस्त नाही.
सध्या आपण घरी.
जो आहे तो पण फोन बाप्पा देत नाही.
ते बारी झाली. ती मागं भेटली तेव्हाच मी म्हटलं तब्येत कमी झाली. कमी झाली म्हणजे आहे ना.
पत्रा बरं का एवढं.
आम्हाला त्याच्यामुळे उशीर झाला ना, आम्ही अजून काहीच दिसत नव्हतं, रस्ता काहीच दिसत नव्हतं.
इकडून टाकलं ते बरं झालं.
बरं झाली गाडी झाली.
<laughs>
बसूनच खाली हे करायचं.
आम्ही ना
त्यांना म्हटलं व्हिडिओ राहील, त्यांना म्हटलं कोण या आमचा अवसर कसं आहे चाललंय आम्ही लोक.
एकदम मस्त येतोय.
आता इकडे घ्यायचा का गाडी? इकडे घ्यायची वळवायची.
हा, गाडी खोली ना. ओ मग कुठं मध्ये घेणार.
विहिरी नाही बघायची लहान मुलांनी, नाही गरज नाही बघायची. हा दादा माऊ इकडे या. हा, विहिरीत नाही जायचं. त्याला चल दे माऊ, दे गोलूला दे. गोलू घे, बे घे, चल चल.
ए गोलू, इकडे तुला कुठे देते.
हे बे, हे दीदीकडे किती छान आहे बघ.
त्यांच्याकडे तुला हे घे ना.
पियांश इकडे तू, त्याला डायरेक्ट मध्ये सोडा.
मला पण दे, मला पण दे ना.
राईट, चल दीदीकडे बिस्किट.
मला दे.
हे बघ किती छान आहे बिस्किट आहे.
हा बांध दिसतोय ना.
बोल ना. मामीला रात्री मामीला पट्टी बिट्टी बांधली.
मस्त अशी ताजी ताजी शेतातली कोथिंबीर आत्ताच आणली काढून. आणि इथे छान असे कांदे वगैरे लावले.
त्याला गरम होत असेल म्हणून जर्किन काढून टाकलं.
हम्म.
लय असं आहे ते.
ओ मामी, दादाला बघा, तो बघा तो ऐकत नाही.
हाय दादू आहे.
काय करायचंय आपल्याला?
हा, निवडून ठेवता येईल ना. थोडस बाकी बावली अजून. ते फुलंच नाही ना चालत पाहिजे तिथं, नाही तर इतक्या झाला पाहिजे. कमी केलं चालतंय तर. माझी हे कुकर लावायची काय करायची एक ठेवलं पाहिजे. हा.
5, 6,
काय ही बादली?
7.
तुम्ही ना त्या दुसऱ्या बादलीत घालू नका बरं का ते काही.
या बाय मामा, इथं बादली.
त्याला सवय झाली ऐकायची. आमची ऐकतीच नाही, अजिबात ऐकणार नाही ते. आज दिवसभर ते सगळे जाम करून टाकतील, म्हणजे खाल्लेलं सगळं जिरून टाकतील वगैरे. अशा उभ्या ठेवल्या असत्या ते म्हणजे कढई बसल. तशी नाही, दुसऱ्या नाही का विचार
शिव, तुला लय वेळा सांगितलं मी, तिकडे खेळ म्हणतोय ना.
आपल्या छोट्या नाही का? तुम्ही
चल तिकडे.
शिंदू, तिचा विटा आहे का आपल्या साध्या त्या आहे का? त्याच्यावर एक एक ठेवली असेल ना मग थोडं.
चांगला येऊ दे जरसा शोभा त्याचा ना.
नाही आहो, वाढवा तिथं थोडी ना उंच होईल म्हणजे.
पाणी आलंय आम्हाला. तर वरण भाताचा कुकर लावलेला आहे, इथं आळणी भात टाकलेला आहे आणि इथे कणिक भिजवून ठेवलेली आहे.
पोळपट पाहिजे ना. जोरात कर ना गॅस.
ती ताटली नाही ना, जळते, चिटकून जाते.
उचल तिथे राहिलं.
नाही काय.
हा? थोडं मळून घे ना. थोडंसं पाणी टाकी तांब्यात पाणी आहे ना. पण वाढला काही नाही होणार ना जरी हवा त्याच्यातून गेली तर.
त्याला काय होईल काय माहिती आता, पाहिलं असं दिसतं का त्यातून?
बस. हा? जाऊ दे, गेला असेल तर बदलू बाबा.
हे उजेड दिसत.
यांना दोघांना इथं काम लावलं आहे, दोन्ही मामांना लसूण सोलताय आणि आमचे मुलं
फेकू नको ना रे.
मुलांना सांभाळताय, काम पण करताय.
तू हे बघ फेकतोय.
माझा पण काय काय अवतार पाहू द्या.
इकडून शॉर्टकट मध्ये मंदिर दिसतंय.
आहे पण मग ते कसं इकडून रोड आहे बा असं त्यांचं म्हणणं आहे. डायरेक्ट जाईन तिथं. आम्ही चप्पल नाही घातलेली काठेने.
काय बरोबर आले, काय उशीर आले ना.
चला. काही कांदे लागलेले बाई. हे कोणाची काय ना? काही कांदे लागलेले बाई. हे कोणाची काय ना?
8 आंब्याची झाडं होते, 4 होते, 4 आंब्याच्या झाडाखाली मस्त झोका बांधायचो आम्ही मस्त. झोके बिके बांधून बिंधून. हा त्या मामीचा आणि त्यांचा घे ना, सगळ्यांचा आला पाहिजे, सगळ्यांचा घे ना.
ताट द्या तिच्याकडे. नाही
द्या माझ्याकडे काही.
काय रुतलं? कोणाला? नाही नाही. आपण आहे ना आता ही भाजी करायला लागले का आपण रिकाम राहू. मग नाही
भाकरी झाल्या, भाकरी बाकी ना पण अजून
भाकरी दिल्या त्यांनी करायला.
थोड्याफार राहतील, नाही तर पण करायचं.
कांदे कुंदे कापायचं राहील.
हां.
बाबल्यानं तसं आमंत्रण दिलं असेल पण मग बातीला घरी नाही गेले ना, मला सांगायचं नाही लक्षात राहिलं बाई.
तिकडून नाही उतरू, पडून जाईल. इकडून नाही, मम्मीचा हात पकडा.
नाही या पोळाने येऊन दिलं पण पाणी होत.
तिकडून नाही उतरायचंय. अरे इकड नाही, इकड नाही.
ऐकलं का? एकाच घरच्यात संपवायचं.
थांब ना, तो मावला तिकडे गेला.
वानामध्ये वाना. हे निवदाची काढायच्या बाहेर इथून घेतला होता मी. हा, तिची साडी बदल.
संपला का?
नवी आणली ना.
असं इडवर नाही आणला थोडा.
इथपर्यंत टाकला होता.
टाकला का? आधी टाकला का?
मी ते सोडू का तुमच्या अंगावरती बकरू? इकडे खेळ मग.
पप्पाच येतो इकडं.
तिथंच थांबणार आहे.
चला.
सॅवेज ब्रो.
ए, ही कोणाची पिशवी?
आपली द्या इकडं.
आभूषण.
भूषण वसईकर.
ऊन लागतंय.
मग ऊन लागतं. आम्ही येतो का? ते काय उन्हात येतो ना.
मग सगळे डोळ्यावर चमकू राहिले.
हा ना. कुठे आहे दादा?
शेतातले लय भारी व्हिडिओ येतील आई.
हा.
आम्हाला पाठव.
मामा, एक अजून एक टिप देऊ का?
चांगली झोपडी तयार करा.
थांब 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 थांब, जाऊन थांब थांब, सरक.
ए.
बसले आजीच्या डोक्यात बसले. नाही माझ्याकडं जाय.
चप्पल घाल. आपला गोड स्वयंपाक तिकडं करून घेतला असता ना तरी नैवेद्याचा मग काय मस्त बरं.
हम्म.
तुझ्या तिकडे तिकडे.
आणि मग दररोज.
बस तू, चल. हा,
आमचं पार ते काळा पोल दिसतो का तिकडं, तिथपर्यंत शेती पुढं पाटमधून आहे इकडं. हा ह्यो मध्ये पाट आहे. आणि हे बाई इथून ये यांचं वाला तिकडून इकडून आमचं ये इथं बांध येऊ आणि या लिंबापासून तर डायरेक्ट तिकडं खाली लिंब सरळ पड सरळ आहे.
ते हळूहळू येत असेल ना ह्याच्यात.
अरे पीस आहे धर. एवढाच घे.
तर जेवण वगैरे झालंय आमचं आणि आता इकडं विहीर बघण्यासाठी आलो आहे आम्ही तर मामाच्या शेतामध्ये. आणि 4:30-5 वाजले आता. तर चला विहीर दाखवते तुम्हाला आणि पपईची झाडं.
चला. काशो नाहीये बाबू. चल रे. नाहीये नाहीये शिव, काही नाही, चला आता.
पपई पण नाही का?
गेलो.
तुम्हाला तोडता नाही येत ना?
गेलो तिकडे.
नाही, उचलून नको चालणार बाबू.
कोणी दिले पैसे?
दादा, पळू नको.
तर चला, इथंच व्हिडिओचा एंड करते आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.